लहुजी वस्ताद यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1794 रोजी पुणे जिल्ह्यातील पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या भिवडी पेठ गावात एका पराक्रमी साळवे घराण्यात झाला. वयाच्या केवळ 23व्या वर्षी 5 नोव्हेंबर 1817 रोजी लहुजींनी आपल्या वडिलांसोबत इंग्रजांविरुद्धच्या खडकीच्या युद्धात भाग घेतला. या युद्धात पेशव्यांचा पराभव झाला आणि याच रणभूमीवर त्यांचे शूर वडील राघोजी साळवे यांनी इंग्रजांशी कडवी झुंज देत हौतात्म्य पत्करले. लहुजींनी वडिलांच्या समाधीला साक्ष ठेवून एक ऐतिहासिक आणि भीष्म प्रतिज्ञा केली, मरेन तर देशासाठी आणि जगेन तर देशासाठी. याच ध्येयाने प्रेरित होऊन त्यांनी इसवी सन 1822 मध्ये पुणे येथील रास्ता पेठेत देशातील पहिले तालीम युद्ध कला कौशल प्रशिक्षण केंद्र सुरू केले. तालमीतून बाहेर पडलेले शिष्य पुढे भारताच्या इतिहासाचे शिल्पकार ठरले. यात प्रामुख्याने सशस्त्र क्रांतीचे जनक वासुदेव बळवंत फडके, बाळ गंगाधर टिळक आणि चाफेकर बंधू यांसारख्या दिग्गजांचा समावेश होता. वासुदेव बळवंत फडके यांना इंग्रजांनी पकडल्याचा आणि जन्मठेपेची शिक्षा ठोठवल्याचा आघात त्यांच्या मनाला सहन झाला नाही. अवघ्या 13 महिन्यांनी 17 फेब्रुवारी 1881 रोजी या महान क्रांतिगुरूची प्राणज्योत मालवली. Aika Ho Aika marathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.